सुरुवातीलाच बातमी क्रीडा विश्वातून. मनू भाकर हिनं अंतिम फेरीत प्रवेश केलेला आहे, त्यामुळे आज भारताला सुवर्णपदकाची आशा आहे. मनू भाकरची एअर पिस्तूल नेमबाजीच्या अंतिम फेरीत तिनं प्रवेश केलाय, त्यामुळे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला आजच्या दिवशी एका अंतिम फेरीत धडक दिल्यामुळे सुवर्णपदकाची आशा आहे. एक पदक भारताला मिळू शकतं. नेमबाजीच्या अंतिम फेरीत मनू भाकरनं धडक मारलेली आहे. मनू भाकरनं पाचशे ऐंशी गुणासह तिसऱ्या स्थानी ती आहे, त्यामुळे अंतिम फेरीत मनू भाकर काय कमाल करते त्यावर सर्व अवलंबून असेल. आणि तिने जर आज सुवर्ण वेध घेतला तर आज पहिल्या दिवशी भारताला सुवर्ण पदक मिळू शकतं. तर मनू भाकरनं एअर पिस्तूल नेमबाजीच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे, त्यामुळे आज दहा मीटर एअर पिस्तूल नेमबाजीच्या अंतिम फेरीत काय होतंय याकडे संपूर्ण भारतीयांचं सुद्धा लक्ष लागलंय.